नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनेलवरील व्हिडिओजला आपल्याकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे आपण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ येथे अपलोड करत राहणार आहोत. आम्ही भविष्यात असे उपयुक्त व्हिडिओ अपलोड करत राहू, जेणेकरून लोकांना या व्हिडिओद्वारे अधिकाधिक माहिती मिळेल आणि या माहितीच्या आधारावर योजनांचा फायदा उठवू शकतील. आज आपण आंतरजातीय विवाह योजनेची माहिती पाहणार आहोत. Antarjatiya Vivah Yojana या योजनेअंतर्गत विवाहित जोडप्यास पन्नास हजार रुपये प्रोत्साहन देण्यात येते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनने दोन लाख तीस हजार रुपये प्रोत्साहन दिले आहे. त्यामुळे लाभार्थीला या योजनेअंतर्गत तीन लाख रुपये दिले जातात. त्यात केंद्र सरकारचा पन्नास टक्के आणि राज्य सरकारचा पन्नास टक्के हितसंबंध आहे. अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग आणि दुसरा हिंदू, जैन, लिंगायत, शीख धर्माचा असेल तर त्या विवाहाला आंतरजातीय विवाह म्हणतात. या योजनेचा उद्देश आहे राज्यात जातीभेद नाहीसा करून आंतरजातीय विवाह योजनेला प्रोत्साहन देणे, जागतिक स्तरावर दुसऱ्या धर्माबद्दलच्या गैरसमज नाहीशा करणे, समाजात जातीभेद कमी करून समता वाढवणे आणि सर्व जातींमध्ये एकता निर्माण करणे. या योजनेअंतर्गत कोणत्या जाती पात्र आहेत ते पाहूया. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग. योजनेअंतर्गत आवश्यक अटी आणि शर्ती. एक. महाराष्ट्र राज्यात आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांना योजनेचा लाभ मिळण्यास पात्र आहे. दोन. योजनेअंतर्गत विवाह जोडप्यातील वधू किंवा वर अनुसूचित जातीतले असले पाहिजे. तीन. विवाहानंतर तीन वर्षांच्या आत अर्ज सादर केला पाहिजे. चार. या योजनेअंतर्गत वधूची वय अठरा वर्ष आणि वराची वय एकवीस वर्ष असली पाहिजे. पाच. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी जोडप्यांना कोर्ट मॅरेज करणे आवश्यक आहे. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, जाती प्रमाणपत्र, वधू आणि वराचे संयुक्त बँक खाते पासबुक छायांकन, कोर्ट मॅरेज प्रमाणपत्र, mobile number, mail I D, passport आकाराचे फोटो, लग्नाचे फोटो, जन्म प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, दोन मान्य व्यक्तींचे शिफारस पत्र, निवासी प्रमाणपत्र. या योजनेसाठी आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकतो. चला ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत पाहूया. अर्जदाराला आपल्या क्षेत्राच्या जिल्हा कार्यालयातील सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागात जावे लागेल. Antarjatiya Vivah Yojana भरा आणि अर्जासाठी मागितलेली सर्व माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रांसोबत आवश्यक कागदपत्रे जोडा. प्राप्त झालेले अर्ज आणि कागदपत्रे तपासून लाभार्थींना लाभ दिला जाईल. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत पाहूया. अर्जदाराला प्रथम योजनेची अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. होम पेजवर आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजनावर क्लिक करावे. आता तुमच्या समोर अर्ज फॉर्म भरला जाईल. मागितलेली सर्व माहिती भरा आणि योग्य कागदपत्रे अपलोड करा आणि सेव्ह बटनावर क्लिक करा.
अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट, योजनेच्या अटी आणि शर्ती वेळोवेळा बदलण्याची शक्यता असते, त्यामुळे अर्जदाराला योजनेची अचूक माहितीसाठी सरकारच्या अधिकृत पोर्टलवर किंवा आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात संपर्क साधावा किंवा खालील व्हिडिओमध्ये दिलेल्या लिंक उघडून योजनेची संपूर्ण माहिती पाहू शकता. धन्यवाद.